शहरातील गजबजलेला परिसर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रोशन गेट या ठिकाणी धावत्या दुचाकीला अचानक आग लागल्याची घटना काल रात्री दहा वाजेच्या सुमारास घडली आहे. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी जवळच्या दुकानांमधून, हॉटेलमधून पाण्याची व्यवस्था करीत या दुचाकीला लागलेली आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या प्रयत्नाला काही वेळेच्या मेहनतीनंतर यश प्राप्त झाले व ही आग आटोक्यात आली. सुदैवाने कुठलीही जीवित व वित्तहानी या आगीच्या घटनेमुळे झाली नाही, परंतु छावणीतील दुर्दैवी आगीच्या घटनेनंतर शहरातील नागरिक आता सतर्क झालेले दिसत आहेत. शहरातील गजबजलेला परिसर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रोशन गेट या ठिकाणी धावत्या दुचाकीला अचानक आग लागल्याची घटना काल रात्री दहा वाजेच्या सुमारास घडली आहे. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी जवळच्या दुकानांमधून, हॉटेलमधून पाण्याची व्यवस्था करीत या दुचाकीला लागलेली आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या प्रयत्नाला काही वेळेच्या मेहनतीनंतर यश प्राप्त झाले व ही आग आटोक्यात आली. सुदैवाने कुठलीही जीवित व वित्तहानी या आगीच्या घटनेमुळे झाली नाही, परंतु छावणीतील दुर्दैवी आगीच्या घटनेनंतर शहरातील नागरिक आता